हिंदू बांधवांनो, माझ्या मराठा बांधवांनो, गुढीपाडव्याचं गूढ रहस्य याविषयी आपण आज जाणून घेऊया. तर मित्रांनो, गुढीपाडवा का साजरा साजरा करतात, गुढीमागं नेमकं काय कुतूहल आहे, हे आपल्याला आतापर्यंत हे अजून आपल्याला सर्वसामान्य लोकांना कळालेलं नाही. त्यामुळे आपण आज जाणून घेऊया गुढीपाडव्याचं नेमकं गूढ रहस्य काय आहे. तर मंडळी, चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा असे संबोधले जाते. दरवर्षी हा दिवस हिंदू नववर्ष दिन म्हणून आपण फक्त महाराष्ट्रातच साजरा करण्याची पूर्वप्रथा आज प्रचलित आली आहे. राम वनवासातून अयोध्येत आले म्हणून घरावर गुढी उभारण्यात गेली अशी आपल्याला यामागे ख्याती आहे. रामाची कर्मभूमी अयोध्या म्हणून महाराष्ट्रापेक्षाही हा सण अयोध्येत साजरा व्हायला हवा होता. मात्र अयोध्येत गुढीपाडवा साजरा होत नाही. याचाच अर्थ राम वनवास व पाडव्याचा संबंध नाही. मग पाडवा साजरा का होतो? राम हे भारतातील पूजनीय असताना फक्त महाराष्ट्रातच गुढी उभारण्याची प्रथा कशी? गुढी ही लक्षण प्रगतीचं की अधोगतीचं? संतांनी गुढीचे समर्थन केले आहेत का? गुढीमागे आमच्या पूर्वजांच्या इतिहासाशी काही गूढ रहस्य आहे का? आणि विज्ञान युगातील तरुणांनी यावर थोडा विचार करण्यासाठी काय हरकत आहे? या सर्वावर विस्तृत विवेचन करण्याकरता जाणून घेऊया गुढीपाडव्यांचं गूढ रहस्य. मित्रांनो आणि माझ्या तमाम बांधवांनो, हे लक्षात घ्या, जर गुढीपाडवा संपूर्ण भारतामध्ये हिंदूंचा सण आहे आणि रामाशी त्याचा संबंध आहे, मग अयोध्येमध्ये प्रभुराम ज्यावेळेस वापस आले होते वनवासातून, मग त्यावेळेस मग आता अयोध्येमध्येही गुढी उभारायला पाहिजे, पण तशी ती गुढी मात्र तिथे उभारत नाही. आणि हिंदूंचा हा राष्ट्र हे हिंदू पूर्ण भारतात आहे, पण मात्र भारतात फक्त महाराष्ट्रातच गुढी हा सण साजरा केला जातो. हेही तितकंच महत्त्वाचं आहे आणि हे आपण जाणून घेतलं पाहिजे. गुढीची उभारणी आपण कशी करतो ते आपण एकदा जाणून घेऊया. गुढीची उभारणी आपण साधारणतः लाकडी काठीवर पालथा तांब्या अडकवितो, त्या तांब्याखाली काठीवर साडीचोळी अडकवून टांगतो. स्त्रीचे अलंकार टांगणे, एक गाठीचे पदक गुंडाळणे, स्त्रीचे अलंकार व कडुलिंबाचा पाला बांधून तिची पूजा करून ती गुढी घरावर टांगणे, ही झाली आमची गुढी. इतर समाजाने राष्ट्राने आमच्या बुद्धीची कीव करावी अशी आमची स्वाभिमान संस्कृती जपणारी गुढी आहे. या संदर्भात काही प्रश्न मी आपल्याला पडलेला आहे, पडायला हवेत किंवा मला पडलेले आहे. घरात लहानगापासून बारामास चालणाऱ्या सर्व विधीमध्ये तांब्या अर्थात कलश सरळ ठेवणे याला आपण अशकून म्हणतात. मग प्रतिभेच्या पहिल्या दिवशी तांब्या उलटा ठेवून आपण नववर्षाचे स्वागत अपशकुना करतो का? माझा दुसरा प्रश्न असा आहे, आईच्या साडीचोळीकडे वाईट नजरेने पाहणे आपल्याला सहन होत नाही. इथं साडीचोळी घरावर टांगणे म्हणजे आपण स्त्री सुरक्षेबाबत जागृत आहात का? माझा तिसरा प्रश्न असा आहे की कडू व गोड म्हणून गाठी व कडुलिंबाचे प्रतीक गुढीवाल्यांनी का निवडावे? यामागची त्याची भूमिका काय असेल? या सर्व प्रश्नाचे अगदी शांत डोक्याने विचार आपण करूया. तर मंडळी, गुढीपाडवा अर्थात शंभूराजाची विटंबना. गुढीपाडवा म्हणजे अर्थात शंभूराजाची एक विटंबना दिनच आहे तो. कारण कसा ते आपण जाणून घ्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, 1 फेब्रुवारी 1689 मराठ्यांचा तेजस्वी इतिहासातील काळा व भयंकर दिवस होता. 1 फेब्रुवारी 1689 मराठ्यांचा तेजस्वी इतिहासातील एक काळा दिवस होता. संगमेश्वरी सरदेशाच्या वाड्यात किल्ले खेळणा येथे राजकीय डावपेच आखीत मराठ्यांचा छत्रपती 300 भालाईत सोबत घेऊन चर्चा करीत बसला असता अचानक मुकर्रब खान चालून येतो व रंगहात स्वामीच्या अगुली निर्देशावरून अचानक संभाजीराजावर तुटून पडतो. दिन दिन असा आवाज येताच शंभूराजे सतर्क होतात व 10,000 सैन्यावर तुटून पडतात. सैन्य तोकडे पोकते पाहताच प्रसंगावून साधून शिवशत्रुनाशी तिथून मुकर्रब खानाच्या सैन्याला हुलकावणी देऊन 2 फलांग निघून जातात. मात्र दुर्दैवाने कवी कलश हा त्यांच्या मागून आवाज येतो, राजाजी मुझे बचाए, राजाजी मुझे बचाए. हा आवाज ऐकताच संभाजीराजे आपला अश्व पलटवतात व कवी कलशाला वाचवण्याकरता माघारी फिरतात. त्याच क्षणी मित्राला वाचवताना संभाजीराजे कैद केल्या जातात. इथं कवी कलशाबाबत अनेक प्रश्न उपस्थित होतात. तो मुद्दा थोडा बाजूला ठेवू व ज्यावेळी शंभूराजे पकडल्या जातात त्यावेळेसपासून अवघा महाराष्ट्र बंद होतो व उघड्या डोळ्यांनी अनुभवतो शिवपुत्र संभाजी महाराजांच्या देहाची जाहीर विटंबना. 1 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी 1689च्या 13 दिवसाच्या काळात शंभूराजाचा तेजपूज शरीराचा लिलाव होतो. मुकर्रब खान औरंगजेबाच्या सूचनेची अंमलबजावणी सुरू करतो. उटाच्या पायाशी शंभूराजांना बांधलं जातं. अंगावर तख्तकुलाह अर्थात विचित्र कपडे व टोकदार लाकडी विदुषी टोपी चढवल्या जातात. हातपाय व अधोचकितात सळ्या असलेले लोखंडी दोरखंड बांधली जातात व सह्याद्रीच्या राजाला कोल्हापूर, विजापूर, अकलूज मार्गे येथे औरंगजेबाचा मुक्काम असतो. त्या तहापूर सह्याद्रीच्या राजाला कोल्हापूर, विजापूर, अकलूज मार्गे येथे औरंगजेबाचा मुक्काम असतो. त्या तहापूर बुडबुद्रुक वडूबुद्रुक हवेली इथं दरबारात हजर केलं जातं. इथं राहुल खानास संभाजीराजाकडे पाठवले जातात. संभाजीराजाकडे पाठवतात व तिथं 2 प्रश्न विचारले जातात. स्वराज्याचा खजिना कुठं आहे व आमच्या सैन्यातील फितुरांची नावे सांगा. मात्र स्वाभिमानी शंभूराजांना माघारी पाठवतात. परंतु औरंगजेब रायगिरीला हालाची बोलणी करायला पाठवतो.
मात्र हाही प्रयत्न निष्फळ ठरतो. शेवटी औरंगजेबाच्या दरबारात धर्माच्या ठेकेदाराकडून मनुस्मृतीतील कायदे वाचल्या जातात व एक दिवस अमानवी अत्याचार सुरू होतात. मनुस्मृतीचा हा श्लोक रंगनाथ स्वामी श्रीधर रायरीकर वाचून दाखवतो व बादशहाची मर्जी मिळवतो. हा श्लोक पहा मंडळी, तर पहा मग श्लोक. धर्मोपदेश दर्पण प्रनामस्य करवत तत्यमासो चेटेटोल श्रोते वक्तेच पार्थिव. अर्थात बहुजनाने धर्माचा उपदेश व पंडिताशी चर्चा करणे धर्मद्रोही कृत्य असून असे करणाऱ्यास हलहल करून ठार मारावे. हा ठराव दरबारात मंजूर झाला. कारण शंभूराजांनी बुधभूषण ग्रंथ लिहून कायदा हातात घेतला. गागाभट्टांना वयाच्या 9व्या वर्षी संस्कृत भाषेत हरवलं व स्वराज्याशी द्रोही करणाऱ्या पंडितांना देहांत प्रायश्चित्त दिल्यामुळे पंडितांच्या नजरेत शंभूराजे सलत होते. वटहुकूम निघाला. 16 फेब्रुवारी 1689 पहिल्याच दिवशी तेजपुंज डोळे मस्तकाच्या पदरातून तृप्त लालबुंद सळ्या फिरवून अलग केले. 4 दिवस माझ्या स्वाभिमानी राजांना अन्न पाणी सोडलं. जीभ छाटले गेली, कानात तप्त शिसं ओतलं गेलं, हातपाय नख सांडशीने उपटण्यात आली, अंगावरचं चमडं बोकडं सोलावं तसं सोलण्यात गेलं, त्यावर मिठाचं पाणी टाकण्यात गेलं. असं क्रूर आणि ते अत्याचार तब्बल 40 दिवस चालूच राहिलं. सर्व सोसत राहिला शंभूराजा इथल्या स्वाभिमानी तरुणांसाठी. शेवटी अमावस्या आली. फाल्गुन वद्य अमावस्या 11 मार्च 1689 गुढीपाडव्याचा पहिला दिवस. संभाजीराजाची गर्दन मारल्या गेली, त्या भाल्याच्या फडाला रवल्या गेली, शरीराचा सांगडा अडकवला गेला. प्रेताला वास लागू नये म्हणून कडुलिंबाची पानं लावली गेली व उभारली गुढी. शंभूराजाच्या स्वाभिमानी मस्तकाची औरंगजेबाच्या किल्ल्यावर, म्हणजे औरंगजेबाच्या किल्ल्यावर शंभूराजांच्या मुंडक्याची, शंभूराजाच्या डोक्याची गुढी ही औरंगजेबाने औरंगजेबाच्या किल्ल्यावर उभारली. महाराष्ट्रातील उच्चवर्णीयांनी संभाजीराजाच्या प्रेताभोवती शिमगा साजरा केला. महाराष्ट्रातील उच्चवर्णीय संभाजीराजांच्या प्रेताभोवती शिमगा साजरा केला. गुढीपाडव्याच्या दिवशी शंभूराजाच्या देहाचे तुकडे तुकडे केल्या गेले, हातपाय कुन्हाडीने तोडल्या गेले. भीमा इंद्रायणीच्या संगमावर वढू बुद्रुकच्या जंगलात प्रेताचे तुकडे करून कपड्यात भरल्या गेले व फतवा काढला, जो कुणी प्रेताला हात लावेल त्याचे हात कलंक करण्यात येतील. अशा वेळी गावकोसाबाहेर राहणाऱ्या दलितांनी संभाजी